दुधाळ पैलवान आलेला आहे आणि तिकडं कुस्तीला प्रारंभ होतोय. मुलींची कुस्ती लागलेली आहे. पैलवान श्वेता कार्ले आणि ज्ञानेश्वरी अशी कुस्ती लागलेली आहे. श्वेता आणि ज्ञानेश्वरी दोन रणरागिणी वाघिणी लढाई लागलेली आहे. तेचभर छाती असते पण सोपा एवढं काळीज असावं लागतं. कुस्ती सोपी नाही. कुस्ती सोपी असती तर गल्लीबोळात सगळे उमेश मथुरा झाले असते. कुस्ती सोपी असती तर गल्लीबोळात हर्षद सदगीरच सगळे झाले असते. आणि एक तगडी कुस्ती लागते. पैलवान साहिल पाटील हात वरती केला. साहिल पाटील हा विरुद्ध सावंत पैलवान अशी कुस्ती लागते. कुस्तीला प्रारंभ होतोय. कलीम शेख चला लवकर. कलीम शेख बोरामणी, अलीम शेख बोरामणी चला. आपले जोडीदार आलेले आहेत, कलीम आणि अलीम चला लवकर.
बघा, स्टेजच्या समोर उभे असलेले सगळे सरका बरं बाजूला. स्टेजच्या समोर कोणी थांबू नका. स्टेजच्या समोर उभे असलेले सगळे बाजूला सरका. थोडस बाजूला सरका किंवा खाली बसा तिथेच.
समीर भाऊ.
दिलं का तुला मग?
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या ज्ञानेश्वरी का?
1000 मध्ये काय सांगा?